काय रे, काय इकडे?
तोडायला की.
आणि चहा प्यायले, चहा प्यायले, आणि चहा प्यायले, आणि चहा प्यायले. हा? बाबा कसं करायला ते दाखवा बरं एकदा.
कॅटली एका हातात आहे, त्याला हाला आहे ना. चला बरं चहा प्या. ए, आणा पाणी.
ह्यो त्यो पोरगा लई बेकार आहे बरं का.
किती टन बाबा?
6 टनच नाही का, फक्त 6.
अहो, 6 टन.
एका गाडीत.
5 टन बी पुढचे का नाही?
ए, टाक रे, पाला टाक थोडंसं, पाला टाक.
टाक ए, ते लय बिचारा का कडलंय रे, टाक लवकर. संगी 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 टाक टाक टाक, कसं करायला बघ ते. फास्ट चालायला हटकून गरमी यावा म्हणून.
काय फास्ट चाललं बाबा.
टाका टाका टाका, मग पाला तरी टाका. एक संगीत टाक पाला.
तुला कदा लावला मी बघ.
संगीत टाक पाला.
ए, बाबा, इथे काय ते?
तंबाखू टाकतो खिशात.
जाऊन सुद्धा बुटात पाणी शिरलंय.
हे पेटतं नाही.
लय अवघड आहे आता, थंडी वाजती, पुन्हा उशीर होतोय.
तोंड बांधून आली पुन्हा ऊन लागतंय.
तुम्हाला हाना येते का?
अर्धी तर माझ्या तोंडात राग गेली.
रे? तुम्हाला हाना येते ना?
कोणाला?
ए, दीदी, मम्मी, तुला हाना येते दीदीला आणि तुला?
मला माहित नाही, मी पातालाच गेली नाही आज.
बघा ते.
काल पाताला नव्हतीस तर कुठे होती?
तापातून.
म्हाताराला लय झोळ बरं. हा, उघडा उघडा, चहा उघडा, चला.
तापा नाही बागादार मामा. निघन ना काटा एखाद्या दिवशी.
बागायतदार कशाचा बनवला रे?
<laughs> बागादार काय आता बनवलं रे?
ही वाजत नाही ना त्यांना. नाही, घे इकडे.
बिचारा चलत आले ना चहा घेऊन
ताप आले होय.
आपल्यासाठी.
ते बघ ना, काम कर, ताप आहे सोडून काम करीत बसायली काय माणूस. यार सोड दे की इकडं. तुला तर काय कटाळच नाही रे बाबा.
तापायला ना? पळणार कडी कडीने. पण ठीक आहे.
बाटली कशी बनली? तुपायची मिळतो बाटली जाईल का? अहो, कशी दिसली बाटली?
ते आता हे तापलं म्हातारं.
हा, टाक बरं ते. ए, दीदी, दीदी तर झोपलेलीच आहे का?
म्हातारं बोलू नाही म्हणून.
दीदी झोपलेलीच आहे?
ते पाला काढते.
दरवाजा दोघांचं दोन, हा.
दीदी झोपलेलीच आहे? ए, कीर्तन.
ह्यांचं किती आहे? ह्यांचं किती आहेत बिस्किट?
त्याचे दोन बिस्किट आहेत.
दोनच? बरं, ओके, थांबा.
शिव एक.
एक, दोन बिस्किट आहेत फक्त, थांबा.
फोडचीन बिडचीन लय मार खायची ना.
असं.
जमायला ना, जाळात गेला ना तुला.
का बघायला?
तुमच्या दोघांनी एक एक कपा बँड केलं का नीटच होतं काय?
काय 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 म्हणला रे? डबल एकदा म्हणून दाखव हिंमत आहे.
एक, दोन, तीन.
अरे द्या रे बाबा हो, चर्चा करू.
किती घेतलं नाही?
दोन घेतले.
आणि
अरे रे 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 रे, नाव ठेवतो लोकाला.
तिच्या आईच्या बोटावर.
मी इकडे आपल्या रागाला वय गेली ती.
तुमच्या ध्यानात राहील, चहा प्यायला
ये ये ये.
मला बिस्किट.
लावीन इथून.
I मग मला बिस्किट.
इथं दिसायलंय हो, हात तरी ठेवा जरा.
बाळा, पिळतं का
मागच्या खिशात आहे.
आहे मला बिस्किट.
भिकार भाऊ की.
नका बाबा म्हणाले, हे वाजले, जाऊ दे तिकडं. नका बाबा म्हणाले, जाऊ दे तिकडं मुर्दी.
9 वाजेपर्यंत माल दात काय? 9 वाजले ते 10. चहा पिऊ वाजले 10. मी पाडले बघ 10 मोळ्या.
काय म्हणावं त्यांना?
म्हातारे यायला कपानं.
कणलं राटेला ते इतके वाजायले.
ते पाला आलाय, मार खाचीन तू आता.
माझ्यासारखी तिकडं वाटलं दाळावर बसली असती तापत. नका.
त्यांना काळजी सगळ्याची, तुझ्यासारखी काय?
हे वाजायला.
जर आधी ती गारवा असा पडला की 4 मिनिटात गार व्हायला लागलाय बघ.
ए सरक रे पहिले का पुढे माग.
अरे अरे.
सांडीची थोडी पुन्हा होते ना.
असं घेते चहा.
तुला गेला सांगू.
आता सरळ लावला की सिंपल. ते चहा पित नाही ताई, त्यांना देऊ नका. तांबे पिंबे आणणार नाही.
नको आणू असला चहा. सकाळ सकाळी प्यायला कसली मजा आहे माहिती का? सुट्टी नाही.
फोटो काढायचा मोबाईल घेऊन आला.
काय फोटो काढायची, त्या स्वतःचा फोटो निघायला माहिती का?
कोणत्या मोबाईल मध्ये फोटो?
सकाळ सकाळी इथून काम करून गेलं, इथून काम करून गेलं की लगेच अशी उडी हाणायची एखाद्या पांढऱ्या कापड्यावर, लगेच फुटून निघतोय. होय आहे.
द्या ना.
आहे इथून म्हणलं कामावून गेलं की काहीच नाही, तोंडाला हात नाही लावायचा, काय नाही, एखाद्या पांढऱ्या कपड्याला नुसता असा धप्पा टाकायचा.
त्या तोंडा त्या बरोबर चित्र उठलं.
उरका उरका.
अरे हुंडी कुठे आहे?
ध्यानात हवी तू.
आहे ना.
तू आडीशे धरून बसलास, आम्हाला काही ते बर्फाचा गोळा करायचा का तुला वैर?
जाळ तरी कुठे?
अरे जाळ नाही, पण ते सगळं माझं डोपर गरम व्हायला लागलं ना. सकाळ सकाळ रोज गारव्यामध्ये मी शेण काढत असते. मला गरम होते, मी आज शेण काढ, पण आज काय गरम झालं नाही.
जरा आता मला खाऊ दे पटकी. इकडे चहाचे कप संपत येत नाही तर पुन्हा.
झकलेलं कुणी घेतला चॅन लगे ठुलं थोबाड उघडं त्याचं.
वरच कसे येते तर सगळे.
ते परत येतच
तुला दगडच घालीन.
हे मधातच आडवे बसले तर.
जरा पलीकडे धर ना. हं.
आडवाच आहे ते. बागादार पाला टाकायला तर माणसाला बी नाही तर त्यांना बी नाही, आपल्याला बी.
<laughs> इतकं केवढा मोठा झाड लावला ते.
माझ्या चहा लयच पोळत आहे.
चहा असा प्या ना.
बिस्किट आहे म्हणून गोड लागायला की. नाही बा, असं प्यायचं म्हणजे हे पाणी खाय ना. काय नुसतं पाणी साखर हाकते रे इथलं. साखर हाकायला
एक को डुबाने जाएंगे तो दूसरा भी टूट के जाएगा.
याला कमी आहे ते बरं नीर.
त्या बिस्किटानं दुसऱ्या बिस्किटाला काढायला लागला तर ते बी तुटून जाते.
याला पाणी नाही राव रे.
पटकन काढलं तर मुरत नाही.
मी नाही आणला. गजा तोच
आणि नाही काढलं तर मुरून पडतंय माझं. कसं करायचं?
होंड जामन येतं का नाही?
जामन चला बाबा आता असलं बद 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 बद.
ए बस बा, हे तुमचं होतं ना.
काय?
रात्री जेवला नव्हतं म्हणून तुम्हाला द्यायचं होतं.
जी बरं मग. जी मग बरोबर आहे. नाही तर भारी काम झालं.
मला चहा पाहिजे बरं का, माझ्या चहा सांडलाय.
झोपत नाही.
तुला काय मला काय
हा.
कोण सांडवा म्हणलं?
मी असं धरलं वा असं.
लवकर धर.
असंच झालं.
गिरे तिला चहा.
दोन कप चहा सांडील असतो.
बघा ना, 2 कप चहा सांडवला तुम्ही, 2 कप.
कमी नाही.
मला चहा कमी लागतात काय?
त्याच चहासाठी बागादार असं धरायला पाहिजे होतं.
दुसऱ्याला म्हणणार आहे.
स्वतःच मी सांडतोय.
सुट्टी नाही.
सांडू दे, पण पोळायला ना मला.
मला बी किती पोळला पण व का मी दगडाची बांधलेली आहे व्हय? आम्हाला वाय आम्ही काय केलंय?
पाप केले तुम्ही. ऊस तोडला नाही. आमचा तळता.
धरते आली
नका खा उग म्हणले.
म्हणायचंय कशाला मग?
म्हणाले असं लेकाला द्यायला लागले तर मला द्यायला.
ते झेंडे रवलेत का तिथवर पाथानाची आमच्या.
रवले नाहीत ते उगवले तर.
कीर्तन लावले होते का?
मला म्हणते
खवले तर.
कीर्तन लावले.
अरे दीदी बाथरूमला गेली, तिकडे आली का बघा, गारवेणी पडली तिकडे पालटीवर.
दिव्या
घे इकडे चल.
हे कप खिशात घालून ठेवा, उद्याच्याला होते.
संपलाच्या.
<laughs> ना तर उद्या कप आणणार नाही बघा बागासदार.
बघ त्या बघा आधी संगम किती येतं.
मी.
पुरेल त्या ठेवा रे,
बघ त्या बघ कसं तुला बघ.
कामच करणार नाही.
कळतोय मला.
सारखं ना तांगड्या इतकू इतकुशात दिसायला लागल्यात कोंबडीच्या पायावनी.
दी त्याच्या हातात दी, त्याच्या हातात दी.
कोंबडीच्या पायावनी.
मग काय ह्याचे पाय धरा.
उगा एवढाले मोळ्या घेऊन जातात काय?
सावकार इथं नोट रे हा.
मग माझ्या हात गार होऊन गेला.
हा नाही नाही काय करायला लागला
काय म्हणायचे आहे बागादार?
म्हणाल तू? न्याव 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 काय न्याव न्याव आहे काय? काय झाली? काय झाले? हा नाही नाही काय होत नाही. हे एक दिदीचं आहे, हे दिदीचं हे बघा तुला.
किती पेटू दे ना पड, अर्धा जाळून टाकू.
आ
धरणा पडे.
हाय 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 हाय
सगळ्या उशिरा.
बघावं तर लागत नाही इकडे तिकडं आधी.
भया इकडं मी असं कोयतं घेऊन जाणार आहे माहिती नाही तुला? आज माल किती होणार आहे माहिती नाही?
एक लाख.
एक टन बी होतोय का नाही.
तू नीट ओळखलं नाही काय की जाऊ दे, माल होत नाही. नीट ओळख अजून बी.
टाइम आहे तुमच्यापाशी. माणसाचं
बागादाराला एक कोयतं घ्या रे.
ते का कोयत बागादाराने घेतलं लगेच?
ते आहे आधी तिचं आहे.
काय माझं माझं पात्र
माझ्यावाला कोयतं कोण नेलं आताच्या आता?
तिकडे मी सांगितलं.
तू मुठ केलीच ना वाटतं त्याला.
हा
काचानं घासायचं लय मऊ होतं, मऊ जरी.
ते मला माहिती पण इथं का थोडका नाही झाला.
तुला माहिती का, बिस्किट चाट टाकलंय, पातळ झालंय, गारचा नाही झाला, गरमच आहे. ते काय खाली आहे नाही. आणि इकडं ते सगळं केलंय असं घेतलाय आणि असा गिळाय की इथून असं भाजत भाजत चाललंय, तोंडात काय गारव आहे नाही बघ.
हा क्यू तिथं जाऊन आलाय पातीला.
पातीला गेलं कळतोय कसं होतं ते.
आम्ही जाऊन आलात की भाऊजी. मी नुसती जाऊन आले बघा, अशी गेले ना अशी आले.
इकडून काय काय किती घाटू पप्पा सहा आणते.
पप्पा सहा.
पप्पा सहा आणते वा.
तुमच्याकडे काकरे किती मला सांग.
चार.
मला चार आहेत. पप्पा हानीत होते ते चारच काकडे.
हां, आणि अलीकडे किती आहेत मग?
पाच.
तुम्हाला माहिती पंडित तू
आमच्या चार होत्या, ती एक वाढली तुमच्याकडली पलीकडे आली.
वंडीन पप्पा तोडू द्या, तू एक चार आणि
त्या हुंडीला बघा रे, कुठं गेली काय का ती बघा ती. अरे हलायला ऊस हलायला राव तिकडं, हलायला हलायला ऊस. ते राहिलं ह्याच्यामध्ये पुरगी यायला लागली, राहू द्या. चहा आहे त्याच्यामध्ये, पुरगी यायला लागली या. बसा, राहू द्या.
त्यांना एखादा कप द्या.
बागादार तुम्हाला कोयता आहे बघा शिल्लक.
त्यांना एखादा
अहो, ते निळं कोयतं संगीत तू टाकलं तर काय पोरा आता मिळालं.
तिला एक कपरा आलाय आता.
चला रे, आता ढिलं पडू नका, आता ढिलं
हात द्या बरं.
चल.
हात द्या बरं.
कोण? अरे उठ स्वतः जीव तिथं माया जीव. अरे मासे मारणारी.
द्या ना हात.
नाही. चहाच नाही ना.
मी पाण्यासोबत.
काय थंडी पडली याला का?
बर्फाचा गोळा झाला.
अरे धर, आम्हाला जाऊ दे थोडं.
त्याच्यावर ठेवा ना.
निघा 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 संगीत शेख निघा.
आता मी
तुम्ही हात दिला तर मी उठणार आहे ना, तर उठणारच ना.
तुझ्यामुळे माल व्हाय नाही मेन रोज माहिती का?
जातो मी.
निघ तू तर काय बाबा महाबाद झालीस, महाबाद महाबाद.
कोयता आहे बरं का ते सांगायला मी जाऊन झोपन मग तोडणार बी नाही.
गप्पी निघ.
काय मला कोयता आहे.
ते बोल नको. अरे मावशी सारखा नाही.
मावशी दिसले काय धरा.
कोयते उचलते, कोयते दे हातात. घे इकडे उचल. चला.
मला पुढं घातले की तुम्हाला जाऊच वाटत नाही.
तर
हा काय फिरायला जायचं नाही.
नाही वा कुठं आज पातीवरला हालायचं नाही.
ओके ओके भागलं.
माकडी नॉन दिसायलीस तू.
लक्षात वाटलं.
ही सांग कुठं तोडायला या बोरीला.
मी तिकडे तोडणार आहे कडीला.
चार काकऱ्याला कमी होते तिकडे.
मग एक घ्यायची ह्यांची, ह्यांच्या दोन घ्यायची
हा?
माझ्या दोन तर एक दोन तीन चार काकड्या आहेत मला.
वर भडून. आम्हाला इथं पाच होत्या म्हणल्यास.
मला तिथं लय मोठं आहे.
मग इथून दोन.
तिथं जाऊन तोड, त्याला हाणू दे.
मी असं जातो इकडे बडा बडा बडा. नाही तर इकडे ये रे बनी तू.
चल निघ.
हिला हिला बाजूला टाक.
नाही नाही, तिला तिकडेच बरं आहे.
दोघ जण असले का हे एका
ही आई पप्पा, ही अशी आई तोडी तीन पप्पा.
जा तिकडं. त्या संगीत भर तिकडे जा.
ही आई ना अशी तोडीत. तिकडे जाऊ नको बघ.
थोडं थोडं जा, थोडं थोडं जा.
आला राग आता बघ, कसला राग आलाय म्हणल्या जाऊन 100 एक मोळ्या हानी ना आता.
एक मोळी.
एक मोळी.
संगम हाणार दोघं जण उभा उठतो तुम्हाला.
दोघ जण म्हणल्या मी हाणतो चार एकला.
हाना हाना, दोघं जण हाना, ते पाता नाही.
पहिलं सांगा, मी तिकडे जायच्या आधी, पुन्हा मी येणार नाही.
अरे, त्या चार काकरीची पाच तशीच राहू द्या.
कोणत्या?
या तुम्ही कुठून हाणा आणि ह्या दोघाला इथं हाणू द्या.
हाणू द्या.
त्या दोघाला
ह्याच्यात नाही हाणी, ते तिथं उभा आहे, हाणू दे, नाही तर हिथं हाणू दे तू तिकडे जा.
चार काकऱ्यामध्ये दोन घा दोघ जण घालणार सहा काकऱ्यामध्ये तुम्ही एकटं उड्या मारणार आहेत होय तुम्ही?
इथं हाणू दे. कुठं? सहा काकरात मी एकटा उड्या मारतो. इथं महाग राहिली पात तुला.
हाणणार इकडे महाग राहतात घोळ घालीत आणि पुन्हा सहा काकऱ्याला तुम्ही एकटं हाणत बसता.
तुम्हाला कुठं तोडायचं तोडा जा, मला तोडू दे.
आता त्या दोन काकऱ्या तिकडे तोडायचं तुला, हे सगळं करलं इकडे येते थोडं थोडं.
तिथं महाग राहायचं तुझं पाच किती लांब घातली तरी बी.
तिथून पुढे जा, त्या बापाला अडवून जा तिकडे.
नाही, हीच पात नाही जा.
जा, दोघं जण हीच पाच घेऊन या, जा. त्याच काकऱ्यात घेऊन या, जा बरं. कुठं बी कसं बी तोडायचं आपल्याला.
बरं, चला.
तोडायचं बघा, तू पोरगी लागली घोटाळ्याला.
पटकन जाऊन जागा वेगा करायची.
इथं का तोडी तोडायचं आपण?
कोण बरं करते सारखा माय सारखा, चला माय.
करणाऱ्याला बी करू द्यायचं ना.
काय करणार करीतोय माया, बघा हे ऊस करणार करणार ऊस.
माझा मी गोळा करून टाकतो कवळ्यानं बोलू.
आई.
ऊस काढून टाकतो सगळं. तोंडाला जर आल्याला राहिना गेलाय ते.
नाही राहिली.